थांबा थांबा, हा आवाज ओळखीचा वाटतोय का? आला रे आला. हो मित्रांनो, बिग बॉस मराठी पुन्हा एकदा दारात उभा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत बिग बॉस मराठी सीझन सहाच्या नुकत्याच रिलीज झालेल्या नव्या प्रोमोबद्दल. हा प्रोमो प्रोमो पाहिल्यावर एकच प्रश्न पडतो, यंदाचा सीझन किती धमाकेदार असणार आहे. बिग बॉस मराठीच्या मागील सीझननंतर आता नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या प्रोमोची सुरुवात होते आला रे आला या ओळीने. घरासमोर सुंदर रांगोळी, झेंडूच्या फुलांची सजावट, ढोलताशाचा जोशपूर्ण नाद आणि पारंपरिक मराठमोळ्या वातावरणात एक व्यक्ती पाठमोरी उभी दिसते. जांभळ्या रंगाची शेरवानी. तो व्यक्ती हळूहळू पुढे येतो आणि इथेच प्रोमो अजूनच मिस्टरियस होतो. या संपूर्ण प्रोमोमधून एक गोष्ट स्पष्ट होते, बिग बॉस मराठी सीझन सहाचं सूत्रसंचालन पुन्हा एकदा रितेश देशमुखच करणार आहे. रितेशचा दमदार अंदाज, मराठी संस्कृतीशी जोडलेली शैली आणि प्रेक्षकांशी असलेले कनेक्ट हे सगळं पुन्हा पाहायला मिळणार आहे. प्रोमो रिलीज होताच सोशल मीडियावर प्रतिक्रियांचा पाऊस पडला. यावरून एक गोष्ट नक्कीच समजते, बिग बॉस मराठीची क्रेज अजूनही तशीच आहे. मागील सीझन आठवतोय का, ज्यात सूरज चव्हाण विजेता ठरला होता आणि अभिजित सावंत उपविजेता होता. त्या सीझनने प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन केलं होतं. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, यंदाच्या घरात कोणते स्पर्धक असणार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमचा बिग बॉस फॅन मित्रासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.